talaniche modak बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला मोदकाच्या पारीसाठी लागणारी कणिक मळून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. सारख्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा इथं मी बारीक झिरो साईजचा घेतलाय. जर बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरमध्ये फिरवून वापरला ना तरी चालेल. सोबत घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे सगळं एकजीव मिसळून घ्यायचं आहे. की यामध्ये असा थोडासा छोटा खड्डा करायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक तडका पॅन घेतलाय आणि यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून साजूक तूप घ्यायचं आहे. हे तूप चांगलं कडकडीत असं गरम करून घेऊ. गरम करून घेतलेलं तुपाचं मोहन या पिठावरती घालून घेऊया. आता हे तूप खूप गरम आहे त्यामुळे पटकन हात घालायचा नाही. याला चमच्याने पहिल्यांदा मिसळून घ्यायचं आहे आणि हाताला सोसवेल इतकं कोमट झालं आणि हे तुपाचं मोहन या रव्याला आणि पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. मोहन पिठाला चोळून झालं की अशी मूठ वळून पाहायची, परफेक्ट वळली जाते आणि अशी फोडली तर लगेच फुटतीये. जर तुम्ही केलेली मूठ पटकन फुटत नसेल तर तुपाचं मोहन जास्त झालंय असं समजावं. तर आता ही मूठ पटकन फुटते तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीला मळतो ना अगदी त्या पद्धतीनेच मळायचं आहे. खूप घट्ट किंवा खूप सैलसर पीठ मळायचं नाही. यामध्ये आपण रवा घातलाय, तो रवा भरपूर पाणी शोषून घेतो, त्यामुळे सुरुवातीलाच खूप घट्ट पीठ मळू नका. तर इथे बघा मी कणिक मळून घेतली, खूप सैलसर नाही किंवा खूप घट्टही नाही अशी कणिक मळून घेतलेली आहे. हे पहा, पीठ मळल्यानंतर लगेच याला तेल किंवा तूप लावायचं नाही, कारण रवा भरपूर पाणी शोषून घेतो, त्यामुळे पाण्यामध्येच याला व्यवस्थित भिजू द्यायचं आहे. तर याचा गोळा करू, यावर झाकायचं आहे आणि साधारण एक अर्धा तास हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. पीठ मळण्यासाठी तुम्ही बघू शकता इथे मी एक कप पाणी घेतलं होतं, त्यातलं फक्त अर्धा कप पाणी वापरलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी पाणी आपल्याला एवढं पीठ मळण्यासाठी पुरेसं होतं. एखादा चमचा कमी किंवा जास्त लागेल, पण त्यापेक्षा जास्त पाणी लागत नाही. मोदकाच्या पारीसाठी लागणारी कणिक आपण मळून घेतली, त्याला भिजण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवलंय. आता कणिक भिजतीये तोवर आपण यासाठी लागणारं सारण कसं करायचं ते पाहूयात. तर सारण करण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते आधी मी एकदा दाखवते. तर त्यासाठी इथं मी एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतलाय. नारळाचा चव घेत असताना नारळ इथं मी खोवून वापरलाय. मिक्सरमध्ये फिरवलेला नारळ शक्यतो वापरायचा नाही. खोवलेला नारळ असेल तर modak आपले छान रसरशीत असे तयार होतात. एक वाटी ओल्या नारळाच्या चवसाठी आपण इथं अर्धी वाटी किसलेला किंवा बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे.
काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत साधारण दोन चमचे, एक मोठा चमचा खसखस घेतलेली आहे, अगदी चिमूटभर मीठ आणि एक चमचाभर तूप. एक मोठा नारळ खोवून घेतलेला आहे, एक वाटी ओल्या नारळाचा चव वापरला. तर त्यासाठी आपल्याला कणिक सुद्धा एक वाटी पिठाचीच लागणार आहे. तर इथं मी घेत असताना अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा वापरला. तर त्याऐवजी फक्त गव्हाचं पीठ तुम्ही एक वाटी वापरलं किंवा फक्त एक वाटी बारीक रवा वापरला तरीही चालू शकतो. मोदकाच्या सारणासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहिलं. पटकन सारण करायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई गरम करत ठेवली आहे. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक चमचा साजूक तूप. तूप हलकंसं गरम झालं, यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला घालायचं आहे सुकामेवा. इथे मी काजू बदामचे काप घेतलेत, तुम्ही आवडीनुसार कोणताही सुकामेवा वापरू शकता. याला थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे एक चमचा खसखस आणि खसखस सुद्धा अर्धा मिनिट याला परतून घेऊयात. खसखस पटकन भाजली जाते, त्यामुळे जास्त वेळ परतायची गरज नाही. आता लगेचच यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा. खोबरं आपल्याला तुपामध्ये मिनिटभर परतून घ्यायचं आहे. खोबरं तुपात घातल्यानंतर असं मिनिटभर परतून घेतलं ना की खोबऱ्यामध्ये हलकासा ओलसरपणा असेल किंवा नारळामध्ये जे पाणी असतं ना त्याचा ओलसरपणा यामध्ये असतो, तर तो सगळा निघून जातो आणि सारण आपले जास्त दिवस टिकतं, अजिबात खराब होत नाही. त्यामुळं तुपामध्ये थोडासा हा नारळ परतून घेऊ, खूप जास्त वेळ नाही. हे जे खोबरं आहे ते थोडंसं गरम होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. talaniche modak असू देत किंवा ukadiche Modak असू देत, modak ना आतलं सारण रसरशीत खाण्यातच मजा असते. त्यामुळे हे खोबरे खूप कोरडं कोरडं खाऊन सारण खूप कोरडं करू नका, याला थोडंफार ओलसर राहू द्यायचं आहे. हे पहा, फक्त एक मिनिटभर याला मी परतून घेतलं. खोबऱ्याला हात लावला ना फक्त गरमपणा याला जाणवतोय. आता या स्टेपला यामध्ये संपूर्ण गूळ घालायचा आहे आणि अगदी चिमूटभर मीठ आणि याला मिसळून घेऊन साधारण दोन ते तीन मिनिटं परतून घेऊ. हा गूळ वितळून छान रसरशीत असं मोदकाचं सारण तयार होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. खूप जास्त कोरडं पण करायचं नाही. सारण परतून घेत असताना गूळ असा थोडासा मॅश करत राहायचं, म्हणजे तो पटकन विरघळला जातो. आणि हे तुम्ही बघू शकता, गूळ विरघळल्यानंतर याला थोडं थोडं पाणी सुटल्यासारखं दिसत असेल. आता या पाण्याचा अंश कमी होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. गूळ विरघळल्यानंतर साधारण दीड मिनिटं हे मिश्रण मी परतून घेतलं आणि आता तुम्ही बघू शकता गुळाला जे काही पाणी सुटलं होतं ते बऱ्यापैकी सगळं आटत आलेलं आहे.
सारण कसं छान रसरशीत असंच खायला मस्त लागतं, त्यामुळे याच्यामध्ये गुळाचा गोडवा तसाच राहू द्यायचा आहे, खूप जास्त वेळ कोरडं करू नका. आता सारण आपलं तयार झालंय, गॅस बंद करूया आणि यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला घालायची आहे वेलची पावडर. गॅस बंद केल्यानंतर वेलची पावडर घालायची, म्हणजे याचा स्वाद खूप सुंदर आणि छान लागतो. याला एकदा मिसळून घेऊयात आणि आपलं हे सारण तयार झालंय. पूर्णपणे गार करून घेऊ. मोदकाचं सारण जे आपण केलं होतं तेही पूर्ण गार झालेलं आहे आणि कणिक सुद्धा आपली चांगली भिजलेली आहे. पटकन मोदक करायला सुरुवात करूया. तर मोदक करण्याआधी इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. तेल गरम होतंय तोवर मोदकाची बाकीची तयारी करू. तर हे पहा, पीठ आपलं चांगलं भिजलंय आणि रव्याने भरपूर पाणी शोषून घेतले, त्यामुळे हा मऊसूद सुद्धा झालेला आहे आणि पीठ सुद्धा बरंचसं घट्ट होऊन आलं. हे पहा, मोदकासाठी पीठ ना असं घट्टच ठेवायचं. जर पीठ खूप सैलसर किंवा मऊसूत असेल ना तर मोदक खूप तेल पितात आणि तेलकट होतात, त्यामुळं पारीसाठीची कणिक अशी छान घट्टसर आपल्याला हवी. तर याला मिनिटभर थोडंसं मी मळून घेतलं. वरून पुन्हा तूप वगैरे काहीच लावलेलं नाही, जे आपण तुपाचं मोहन घातलं होतं तेच आहे. याचे मी असे दोन गोळे करून घेतलेत आणि याची आपण अशी लाठी करणार आहे. तर एका गोळ्याची मी अशी लाठी तयार करून घेतली आहे आणि याचे असे आपल्याला छोटे छोटे गोळे कट करून घ्यायचे. कणकेची अशी लाटी करून असे काप करून घेतले की सगळे गोळे कसे एकसारखे तयार होतात आणि मोदक सुद्धा एकसारख्या आकाराचे तयार होतात. असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले किंवा याऐवजी असा मोठा गोळा तयार करून घ्यायचा आणि आपण चपाती लाटतो ना त्या पद्धतीने याला लाटून घ्यायचं. खूप जाड किंवा खूप पातळ लाटायची नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे लाटत असताना पोळपाटला फारसं चिकटत नाही, पण तरीही जर वाटलं तर थोडंसं अगदी चिमूटभर कोरडं पीठ लावलं तरी चालेल, पण खूप जास्त लावू नका, नाहीतर हे जे पीठ आहे ते मोदक तळताना तेलात उतरतं आणि तेल लवकर खराब होतं. अगदी थोडंसं कोरडं पीठ लावून याला लाटून घ्यायचं. तर इथं मी पोळी लाटून घेतली, खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, अशी परफेक्ट पोळी लाटून घेतली. आता काय करायचं, घरातील एखादी काठाची वाटी घ्यायची किंवा याच्या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. मोदक तुम्हाला किती मोठा किंवा लहान हवा आहे त्यानुसार वाटीचा आकार तुम्ही ठरवलात तरी चालेल.
तर या पद्धतीनं अशी आपण ही पारी करून घेतली. आता हे जे कट करून घेतलेलं असतं ना, ते काय करायचं, ही जी पारी आहे किंवा पुरी आहे याला थोडंसं आपण लाटून घ्यायचं. मी खूप लहान लहान मोदक करते त्यामुळे वाटी थोडीशी छोटी धरली आहे. तुम्ही हवं तर मोठे मोदक केले तरी चालते. याला थोडंसं लाटून घेतल्यानंतर याला हातावर उचलून घ्यायचं आहे. त्याच्या शेजारचं बोट आणि ते साईडचे दोन बोट असे खालीवर धरायचे आणि याला कळ्या पाडून घ्यायचे. कळी काढत असताना अगदी जवळजवळ काढायची, म्हणजे मोदक खूप सुरेख दिसतो. गार झालेलं सारण भरायचं. मोदक असा मध्ये घ्यायचा आहे, सारण आत ढकलायचं आणि याच्या कळ्या आपण केलेल्या आहेत त्या एकाच दिशेला फिरवत मोदक असा गोलाकार फिरवून या कळ्या एकत्र करून बंद करायच्या. हे याच्या कडाच्या वरच्या असतात त्या अगदी प-, अगदी व्यवस्थित बंद करायच्या आहेत, म्हणजे तेलात तळत असताना सुटणार नाहीत. तर आपला हा पहिला मोदक तयार झाला. प्लेटमध्ये काढून ठेवूयात आणि याच पद्धतीने बाकीचे मोदक सुद्धा करून घेऊ. आता हे जे गोळे आपण करून घेतले होते ते सुद्धा पुरीसारखं लाटून घ्यायचं. तर या पद्धतीनं थोडे मोदक मी करून घेतले, एवढेच मोदक सुरुवातीला तळून घेऊया. तेल आपलं गरम झाल्यानंतर चेक करायचं, छोटासा गोळा टाकून बघायचा. हलकेसे बुडबुडे येतात पण गोळा वर यायला उशीर लागतोय. आणि हे पहा, अजिबात करपलेला सुद्धा नाहीये. तेल आपलं या पद्धतीनं असं मध्यम गरम हवं. आता तयार करून घेतलेले हे मोदक यामध्ये सोडत. मोदक सोडत असताना हे वरचं टोक वर येईल या पद्धतीने मोदक तेलात सोडायचे. मोदक तेलात सोडल्यानंतर याला पटकन हलवायचं नाही, याला कडेने तेल सोडत राहायचं, म्हणजे वरच्या बाजूने सुद्धा मोदक तळले जातात. मोदक अर्धा एक मिनिटानंतर सेट झाले की मग याला तुम्ही असं हलवत हलवत तळून घेतलं तरी चालेल. तर हे पहा, मोदकाने व्यवस्थित आकार धरलाय. आता याला हलवत हलवत तळून घेऊ. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, खूप मोठा करू नका, नाहीतर मग वरून रंग बदलल्यासारखं होईल आणि पारी आतून कच्ची राहील. मध्यम आचेवरती हे मोदक तळून घेऊ.
मध्यम आचेवरती सतत हलवत मी हे मोदक तळून घेतले. हे पहा, सुरेख रंगावरती तळले गेलेले आहेत. याला कढईतून काढून घेऊयात. इथं आपण पहिली बॅच तळून घेतली. मोदक तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट एकसारख्या रंगावरती तळले गेलेले आहेत. आवाज तुम्ही ऐकू शकता. मस्त कुरकुरीत खस्ता असे आपले मोदक तयार झाले. मोदक अजून गरम आहे तरीही तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट नाहीये. तर तयार झाले आपले हे talaniche modak. याच पद्धतीने बाकीचे मोदक सुद्धा तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आज आपण talaniche modak कसे करायचे ते पाहिले. करायला खूप सोपे आहेत. फक्त सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून बनवा, अगदी परफेक्ट तयार होतील, अजिबात चुकणार नाहीत, तेलामध्ये सुटणार नाही. चला तर मग आजच्या या रेसिपीसोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.